नमस्कार, श्री साई केबल टीव्ही नेटवर्कच्या एस सेवन न्यूज मध्ये मी दिनकर राऊत आपलं स्वागत करतो. आज सोमवार. प्रथम पाहूयात आजच्या हेडलाईन्स. केज शहरात गुरुवारपासून रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळ्याची सुरुवात. महाराष्ट्राचे समाजसेवक अण्णा हजारे यांची उपस्थिती. केज तालुक्यातील वरपगाव येथेही रामकृष्ण महाराज स्मृती सप्ताह सोहळ्यास शुक्रवारी आरंभ. महाराष्ट्रातील मान्यवर कीर्तनकारांची लागणार हजेरी. केज तालुक्यातील तांबवा पंचायत समिती गणात मुक्ताबाई कराडे यांनी प्रचारात घेतली आघाडी. केज शहराच्या बोबडेवाडी रस्त्यालगतच्या शेतामध्ये कडब्याच्या गंजीला लागली आग. सहा वर्षाची चिमुरडी चालवते सहा जणांचा घरगाडा, पोटासाठी करते जीवघेणी कसरत. आणि आता पाहूया सविस्तर वृत्तांत मुख्य संपादक प्राध्यापक हनुमंत भोसले यांच्याकडून.
नमस्कार, मी हनुमंत भोसले. आता पाहूयात मुख्य हेडलाईनचा सविस्तर खुलासा. पहिली बातमी पाहूयात रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळ्याच्या आयोजनाची. प्रतिवर्षी वर्षी केज शहरातील रामकृष्ण परमहंस स्मृती सोहळ्यास गुरुवारी सुरुवात होत आहे. गुरुवारी सकाळी हनुमान मंदिर वकीलवाडी येथून भव्य शोभायात्रेनं या सोहळ्याची सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन महाराष्ट्राचे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते पार पडणार आहे. यावेळी त्यांच्या हस्ते नागरिकांना वृक्ष भेट देऊन निसर्ग व पर्यावरण जागृतीचा संदेश दिला जाणार आहे. त्यानंतर लगातार एक आठवडा कथा व कीर्तन सेवा होणार असून सोळा फेब्रुवारी रोजी या सोहळ्याचा समारोप होणार आहे. केज शहरात धारूर रोड लगतच्या अलंकापुरी परिसरात या सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं असून भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहन रामकृष्ण परमहंस परिवाराच्या वतीनं करण्यात आलंय. पाहुयात ही दुसरी बातमी अध्यात्माचीच. साडेतीनशे वर्षाची आध्यात्मिक परंपरा असलेल्या आणि केज तालुका व परिसरातील जनतेचे श्रद्धास्थान असलेल्या वरपगाव येथील शिवरामपुरी महाराज मठसंस्थानचा श्री रामकृष्ण महाराज यांच्या स्मृती सप्ताहाची सुरुवात शुक्रवारी वरपगाव इथं होत आहे.
या सप्ताह काळामध्ये महाराष्ट्रातील अनेक मान्यवर कीर्तनकार व समाज प्रबोधनकारांची उपस्थिती लाभणार आहे. विशेष म्हणजे अकरा फेब्रुवारी शनिवार रोजी केजचे सुपरिचित डॉक्टर वायबसे यांची कीर्तन सेवा होणार आहे. अध्यात्म आणि विज्ञान यांचा समतोल साधून आजच्या समाज उपयोगी विचार या कार्यक्रमातून मिळणार आहेत. तरी या कार्यक्रमास केज तालुका व पंचक्रोशीतील भक्तगणांनी उपस्थित राहावं असं आवाहन वरपगाव मठसंस्थानचे मठाधिपती हरिभक्त परायण भगवान महाराज वरपगावकर यांनी केलंय. यापुढची बातमी पाहूयात निवडणूक प्रचाराची. केज तालुक्यातील तांबवा पंचायत समिती गणात आता निवडणुकीचे चित्र स्पष्ट झालंय. या गणात आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या गणातील राष्ट्रवादी पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ चौरे यांनी ऐनवेळी आपला उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानं आता अपक्ष उमेदवार मुक्ताबाई माणिक कराड यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. त्यामुळं आता निवडणुकीचं चित्र पूर्णतः बदललंय. यामुळं मुक्ताबाई माणिक कराड यांचं पारडं आता तरी जड झाल्याचं दिसतंय. त्यांच्या प्रचारार्थ आज बुधवारी तांबवा इथं राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. पाहूयात पुढील बातमी आगीची. केज शहरातील बोबडेवाडी रस्त्यालगतच्या मारुतीचा मळा परिसरात मंगळवारी रात्री आठच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीत महादेव सत्वधर, किसन सत्वधर व रामभाऊ राऊत यांच्या कडब्याच्या गंजी जळून खाक झाल्या. आग लागताच आरडाओरड करून आग विझवण्याचा नागरिकांनी प्रयत्न केला, परंतु आग वाढतच गेल्यानं शेवटी अग्निशमन दलाची गाडी बोलावून आग आटोक्यात आणावी लागली. याबाबत शासन स्तरावर पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. केज शहरालगत असलेल्या बोबडेवाडी रस्त्यालगत पूर्वेकडील भागामध्ये या ठिकाणी सतोदर परिवाराच्या या शेतामध्ये, ज्याला मारुतीचा मळा या नावानं ओळखलं जातं, या परिसरात अचानक काल रात्री सायंकाळी कडब्याच्या गंजीला आग लागल्यामुळं या ठिकाणी खूप मोठ्या कडब्याचं नुकसान झालंय. आपण बघताय की जवळजवळ दीड ते दोन हजाराहून अधिक कडबाच्या गंजी या ठिकाणी होत्या, मात्र त्या जळून खाक झालेल्या आहेत. काही थोड्याफार पाऊस पाणी टाकून वाचवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु बराचसा कडबा या ठिकाणी जळून खाक झालाय. या ठिकाणी महादेव सतोधर, किसन सतोधर आणि रामभाऊ राऊत यांच्या मालकीच्या गंजी होत्या, मात्र या सगळ्या आपण बघतोय की बेचिराग झाल्यात. जो काही थोडाफार विझवून प्रयत्न केलाय तो कडबा काही जनावरांना खाण्याच्या याचा राहिलेला नाही. आपण बघतोय की पूर्णपणे तो आगीनं वेढलेला असल्यामुळं तो आता जनावरांच्या उपयोगी चारा म्हणून होणार नाही. कशी आग लागली अचानक?
आता दिवस मग आता काय पेटविलं काय माहिती, कसं काय कळालंच नाही आम्हाला.
हम्म
हो, जा वरी दिसला त्यावेळेस आम्ही पुन्हा येऊन बघितलं सगळ्यांनी की जाळ लागलाय म्हणून.
हा, मग सगळ्याला बोलवलं.
हो, सगळे मग पळाले न पाणी टाकायला लागले सगळेच, म्हणले पाणी टाकू म्हणले थोडं थोडं सगळे.
मग जवळ किती कडबा जळाला याच्यात? जवळजवळ
दोन गंज मोठी होती ना जास्ती.
असं आहे का?
हो, तिघाच्या गंजीचे अशा मो- मोठ्या मोठ्या होत्या ना इथं अशा लागल्या.
तुम्ही होतात का इथं?
मी बी होतो.
किती साधारणतः कडबा किती असेल?
दोन अडीच हजार कडबा तिघाचा मिळून होता.
असं आहे का?
हो,
मग तुम्ही बाकीच्या आवाज दिला असेल.
सगळ्याला आवाज दिला, पण काय पाणीच नव्हतं. लाईट बंद असल्यामुळं पाणी नव्हतं ना विझवायला.
पाणी सगळ्यांनी टाकलं ना.
या ठिकाणी मोटार आहे परंतु लाईट बंद होती त्या वेळात आणि त्यामुळे ही आग विझवायला नागरिकांना थोडी अडचण आली, कारण पाण्याचा पुरवठा होऊ न शकल्यामुळे ही आग जी आहे याच्यामध्ये हा कडब्याच्या गंजी जळून खाक झालेले आपल्याला दिसून येत आहेत.
अग्निशामक बोलवलं होतं ना. अग्निशामक बोलवलं पण.
आपल्या केज नगरपंचायतच्या अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण केलं आणि त्यानंतरच ही आग काही प्रमाणात आटोक्यात आली आणि त्यानंतर या ठिकाणचा काही कडबा जो आहे तो नागरिकांनी थोडाफार वाचवण्याचा प्रयत्नही केला. आग लागल्याचं कळाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आज सकाळी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी, कारण शेतकऱ्यांना या ठिकाणी नेमकं काय नुकसान झालं हे बघण्यासाठी शासकीय प्रतिनिधी या ठिकाणी आले, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. बऱ्याच वेळा अनपेक्षितपणे अचानक आग लागतात अशा, कारण विशेषतः उन्हाळ्यामध्ये वगैरे अशा घटना घडतात, तर शासनाची अशी काही तरतूद आहे का किंवा लोकांनी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
माहिती भेटल्यानंतर आम्ही पंचनामा करायला पंचनामा करून दाखल करतो.
अच्छा, पंचनामा करून तहसीलला दाखल करणार. सुदैवाने यावर्षी पाऊसही झाल्यामुळे चारा उप, उपलब्ध झाला होता. मात्र या ज्या शेतकऱ्याचा आता हा कडब्याच्या गंजी जळाल्यात, विशेष म्हणजे त्यांच्याकडे पशुधन मोठं आहे आणि अशा वेळी आज ही गंज जळाल्यानंतर नेमकं आपल्या जनावरांना टाकण्यासाठी चारा सुद्धा त्यांच्याकडे शिल्लक नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. एकूणच शेतकऱ्यावर अचानक अशा नैसर्गिक आपत्तीमुळे संकट येतात, यासाठी शासन आणि व्यक्तिगत शेतकऱ्यांनीही स्वतःच्या स्तरावर नक्कीच तयार राहिलं पाहिजे.
आणि आता एक खास बातमी पाहूयात या देशातील एका चिमुकलीची. ज्या वयात आईच्या मांडीवर बसून चिमुकलीनं दहीभात खायचा असतो, याच वयात एक चिमुकली मात्र केजच्या रस्तोरस्ती जीवघेणी कसरत करून कलेच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा मोठा आधार बनली आहे. तिची कला पाहिल्यानंतर देशाच्या ऑलिम्पिक पदकात जिम्नॅस्टिक सारख्या खेळात ती देशाच्या टीममध्ये का दिसत नाही असाच प्रश्न बघणाऱ्यांना पडतो. मात्र परिस्थिती खूपच विरोधाभासाची आहे. रस्त्याच्या कडेला दोरखंड बांधून मिळेल त्या जागी मात्र ती जीवघेणी कसरत करत कुटुंबाचा दहा दहा रुपये कमवताना कुटुंबासाठी दिसते. उपस्थितांचं मन हेलावून टाकणारी तिची कसरत लोकप्रतिनिधी व शासन व्यवस्थापनाला का दिसत नाही असा प्रश्नही या ठिकाणी पडतो. भविष्यात रस्ता हीच तिची शाळा व रंगमंच बनल्यानं ती या बाहेर जाऊ शकेल की नाही ही शंका मात्र मनात कायम राहते. पाहुयात तिच्या कसरतीची काही दृश्य.
पोटासाठी काही पण. आपण बघता एक छोटी चिमुरडी आपल्या कलेच्या सहाय्यानं संपूर्ण या परिसरातील लोकांना एकत्रित करून एक आपली कला दाखवते. पोटासाठी तिने आपला जीव अगदी टांगणीला लावलाय. अतिशय भारी कसरत. आपण बघता एक प्लेट आहे आणि दोरखंडावरून प्लेटवरून ती चालते. केवळ आपल्या पोटासाठी आणि परिवारासाठी शाळा सोडून सगळं सोडून आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मुलींना शिकवावं म्हणून सगळ्या महाराष्ट्र आवाज देतोय. मात्र ही मुलगी स्वतःच्या कलेनं या ठिकाणी कला दाखवून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी प्रयत्न करते. आपण बघता तिच्याकडं एक अतिशय दोरखंडावरून वेगवेगळ्या कला ती या ठिकाणी प्रदर्शित करते लोकांच्या समोर आणि त्यावर मिळणाऱ्या पैशातून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह ती करते. असंच झूम नसलं तरी घेऊ आपण, असंच थोडं बोलूच आपण. आणि या चिमुकलीच्या बातमीबरोबरच आमचं आजचंही बातमीपत्र संपलं. आपले शहर व परिसरातील ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा एस सेवन न्यूज. आता दररोज रात्री नऊ व दहा वाजता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात व दहा वाजता आणि पुन्हा दुपारी दोन वाजता आपलं घरचं हक्काचं चॅनल एस सेवन सेवन न्यूज मध्ये. बातमी एक नव्हे अनेक.